एकदा बघतानीच आर्किटेक्ट चांगला बघा. किचनचे इक्विपमेंट आहेत ते विकताना ते काहीच्या काही विकतात, जे गरज नाहीये अशा गोष्टी पण लोकांना सेल केल्या जातात.
बरोबर आहे.
फोर सीटर, सिक्स सीटर आणि एट सीटरचेच टेबल आजच्या डेटला हॉटेलमध्ये असावे. वुडन असल्यामुळं ऑटोमॅटिकली कॉक्रोचेसचं प्रमाण वाढलं जातं आणि पार्किंग जर नसेल तर तुम्ही रेस्टॉरंट्स घेऊच नका.
वाढतं. ओके.
आधी बघणार की बाहेरून ते लॅविश दिसतंय का आणि पार्किंगला जागा आहे का.
हं.
महत्वाची गोष्ट की जर तुम्ही ओपन लँडमध्ये जर डेव्हलप करताय तर तुमची प्रॉपर्टीची फ्रंट स्पेसिंग जास्त पाहिजे किंवा फ्रंटेज मोठा पाहिजे, जेणेकरून व्हिजिबिलिटी चांगली होते. काही गोष्टी रेंटलनी पण द्या की जो एक स्पॉट चांगला तयार होईल तिथं.
आपण जेव्हा रेस्टॉरंट चालू करतो तेव्हा फर्स्ट गोष्ट आपण हेच करतो की लेआउट फायनल होतो.
बरोबर
तर लेआउट अशी गोष्ट आहे की जे एकदा बनवला की ते परत चेंज करता येत नाही.
बरोबर.
तर मग कोणते असे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत की जे लेआउट डिझाईन करताना लक्षात घेतले पाहिजे?
लेआउट्स डिझाईन करताना जे सगळ्यात महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत त्यामध्ये first of all kitchen layout, त्याच्यानंतर तुमचा जो सिटिंग एरिया अरेंजमेंट आहे त्याचं लेआउट, त्यानंतर तुमचं रिसेप्शनचं समजा पोझिशनिंग किंवा त्याचं लेआउट आलं परत, त्यानंतर त्याच्या पुढे किती स्पेस सोडायची आहे, वेटिंग एरिया, तो एक पार्ट त्याच्यात महत्त्वाचा आहे.
हं, हं. हं, हं. ओके. हं.
यानंतर तुमचं किचनमधली स्टोर रूम तुमची महत्त्वाची आहे की ती किती बाय कितीची आहे, तिथं स्टोरेज किती आहे. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो मोरीचा आहे की मोरी किती स्पेशियस आहे, त्याच्यामध्ये किती ॲट अ टाइम तुमचा लोड कव्हर होतोय. त्यानंतर स्टाफ कॉटेजेस, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
म्हणजे तुमचा काय एक्सपिरियन्स आहे की असं अ, ते नंतरून चेंज करता येऊ शकतं किंवा
नाही, शक्यतो आम्ही असं सजेस्ट करतो की एकदा बघतानीच आर्किटेक्ट चांगला बघा, की जेणेकरून किंवा आता आम्हाला हायर करताय तर आम्ही पण अवेलेबल राहतोय तुमच्यासाठी.
हं, हं, हं.
सो त्या आर्किटेक्टच्या बाजूला बसून आम्ही पण आमचं डोकं देतोय की बाबा नाही हे असं नाही असं, कारण आम्हाला माहिती त्यांना उद्या चालून त्या अडचणी येतात.
हं, हं.
मग ते ह्या गोष्टी आधीच जर प्रॉपर झाल्या, एक आठवडा उशिरा काम चालू झालं रेस्टॉरंटचं तरी चालेल, पण उद्या चालून अडचण नको यायला.
हं. हं.
की जसं आता आम्ही सांगलीला होतो, क्लायंट व्हिजिटलाच होतो, तर त्या क्लायंटकडे आम्ही असं बघितलं की आधी त्यांच्यावरती चार लॉजिंगच्या रूम होत्या आणि त्यानंतर अजून चार लॉजिंगच्या रूम वाढल्या त्यांच्या, की त्यांना असं वाटलं त्या कमी पडतील. पण त्या ज्या वेळेस त्यांनी वाढवल्या तर त्याच्या वेळेस त्यांनी सरळ सरळ जो सिटिंग एरिया आहे त्याच्या सेंटरला जे पिलर्स होते त्या पिलर्स पासून सरळ खाली पाईप्स गेले की जे ओपनली सध्या व्हिजिबल आहे.
हं.
आता ठीक आहे, ते काहीतरी त्याला क्लोज करून पॅक करतील, पण हे जर आधीच प्लॅन आउट झालं असतं तर मग हे असं नंतरचे त्रास वाढत नाही.
हं. हं.
सो ते थोडं डिले झालं तरी चालेल, पण या गोष्टी आधीच व्यवस्थितरित्या झाल्या की तुम्हाला टेन्शन राहत नाही.
Right, right.
किंवा त्यांना एक जण जो किचन कन्सल्टंट होता त्यांचा, की ज्याच्याकडनं ते किचनचे मॅन्युफॅक्चरिंग करून घेणार आहे, तर <clears throat> त्यांनी जे भट्ट्यांचं पोझिशनिंग वगैरे होतं तर त्यांनी जो लेआउट बनवून दिला होता तर त्या लेआउटमध्ये आम्हाला एक बघायला मिळ भेटलं की भट्ट्यांची पोझिशनिंग ही चुकीच्या दिशेला होती.
हं. हं. ओके.
की जसं की दक्षिण दिशा, म्हणजे सगळ्यांनी जुनं hotel असो किंवा नवीन hotel असो, ही गोष्ट खूप महत्वाची की भट्ट्यांची पोझिशनिंग अशी असावी की जिथं शेफचं तोंड दक्षिण दिशेला झालंच नाही पाहिजे, कुठेही जाऊ होऊ द्या दुसरीकडे, पण ते दक्षिण दिशेकडे त्याचं फेस नाही झालं पाहिजे ऑर्डर बनवताना.
ओके. हं, हं.
याचा खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो सगळ्या गोष्टींवरती.
ओके.
सेल ड्रॉपचं सगळ्यात मोठं कारण हेही आहे आजच्या डेटला.
तर जसं आता तुम्ही सांगितलं की किचन लेआउट हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. तर मग किचन लेआउटमध्ये काय असायला पाहिजे किंवा काय गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत?
किचन लेआउटमध्ये सगळ्यात जो मोठा फॅक्टर आहे की ते तुमचं युजर फ्रेंडली पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जे एम्प्लॉय ते त्या किचनला फ्रेंडली ॲक्सेसेबल पाहिजे. थोडक्यात की तुमचं समजा इंडियन सेक्शन आहे ते थ्री बर्नर आहे, काही काही ठिकाणी जास्त सिट आउट असेल तर टू बर्नर इंडियन सेक्शन अजून एक एक्स्ट्रा लागतं. सो त्याच्यावर पहिलं ब भट्टीवरती तुमचं ग्रेव्ही असती, मग गरम पाणी असतं आणि मग शेफला ऑर्डर मारायला असतं.
हं, हं. हं.
हे समजा झालं, मग याच्याच बाजूला तुमची चायनीजची भट्टी पाहिजे, याच्याच बाजूला तुमची तंदूरची भट्टी पाहिजे, त्याच्या फ्रंटला तुमचं सर्व्हिस काउंटर पाहिजे, त्याच्यावरती तुमचं प्रिंटर पाहिजे. त्या प्रिंटरमधनं म्हणजे जसे तुम्हाला केवटीज येतात त्या तुम्हाला लाईन अप करायला सोपं पडते, त्यासाठी तिथं केवटी पंच पाहिजे. हां, की जेणेकरून आल्यानंतर तिथं लाईनीने ऑर्डर्स लावल्या जातात आणि तिथून तो तुम्हाला समोरून ऑर्डर काढणं सोपं जातं. या केसमध्ये आम्ही असंही बघितलं की एक भट्टी या साईडला आहे, एक भट्टी मागच्या साईडला आहे, एक कुठेतरी दुसऱ्या साईडला आहे, किंवा तंदूर बरेच जण काय करतात ते हायवेच्या हॉटेल्सवाले वगैरे की बाहेर मोकळ्यात काढतात ते, मग ते त्यासाठी काय होतं की त्याला सेपरेट ऑर्डर सांगायला बाहेर जावं लागतं त्या तंदूरवाल्याला, बाकी सगळं आत असतं, मग तो टाइम वेस्ट होतो. किंवा आतमध्ये भाजी रेडी होतीये, मग तंदूरची रोटी आणायला जाणं किंवा ती रोटी घेऊन तिथपर्यंत येणं, याच्यात जो एक मिनिटाचा जरी गॅप पडला तरी ती रोटी तेवढी एक मिनिटात थंड होतीये.
राइट.
सो ह्या बारीक बारीक गोष्टी खूप आहेत, म्हणून यासाठी जो किचन लेआउटवाला जो कन्सल्टंट किंवा किचनवाला जो असतो तुमचा, आम्ही त्याला आम्ही स्वतः लेआउट करून देतो की हे असं पाहिजे.
ओके.
तेव्हा त्याचं बनवणं काम आहे.
बरोबर आहे.
तुमचा जो किचन कन्सल्टंट, किचन लेआउटवाला किंवा इक्विपमेंटवाला जो आहे त्याचं बनवणं काम आहे की हा तुम्ही सांगताय हे इथं टाकायचंय, ते तिथं टाकायचंय, ते तिथं टाकायचंय, पण ते सांगणारे आम्ही आहेत.
बरोबर. बरोबर.
त्याला त्याला घेणं देणं नसतं. त्याचं काय म्हणणं आहे की उद्या चालून माझं फक्त मटेरियल विकलं गेलं पाहिजे, त्यासाठी तो टाकून देतो की ही भट्टी इथं आहे, ती भट्टी तिथं आहे, ती भट्टी तिथं आहे.
बरोबर आहे. हां. हं, हं, हं.
पण ते युजर फ्रेंडली बनवणं हे आमचं काम आहे.
बरोबर.
किंवा विकताना आम्ही अजून एक गोष्ट बघितली की किचनचे इक्विपमेंट आहेत ते विकताना ते काहीच्या काही विकतात, जे गरज नाहीये अशा गोष्टी पण लोकांना सेल केल्या जातात.
बरोबर आहे.
मग ते काय होतं, तुमचं कुठंतरी पाच लाखाचं बिल असतं, ते बिल जातं तुमचं सात लाखाला, की बिनकामाचं दोन लाख रुपये तुमचे एक्स्ट्रा त्याच्यात निघून जातात.
हां, हां. बरोबर. हां.
म्हणून मग आमच्यामुळे त्या गोष्टीमध्ये सेव्हिंग होती की जेणेकरून तुमचे तिथे एक लाख दोन लाख वाचून जातात.
ओके.
ज्या गोष्टी बिनकामाच्या आहेत त्या आम्ही घ्यायलाच लावत नाही, कारण आमच्यासाठी काही क्लायंटनी जर आम्हाला पे केले तर आम्हालाही त्यांचे दोन पैसे वाचवायचे.
बरोबर.
हां, आणि मग त्याच्यामध्ये आपण मग मल्टिपल गोष्टी अजून देतो. मग समजा किचनमध्ये कुठं काय असलं पाहिजे काय नाही, ते डिटेलमध्ये आपण मग त्या ज्यावेळेस व्हिजिट आपली प्लॅन असते त्या व्हिजिट्समध्ये आपण ते सगळं कव्हर करतोय.
ओके. मग अ, ह्याच्यामध्ये असं काही असतं का काउंटर वगैरे कुठं असायला पाहिजे किंवा टेबल लेआउट वगैरे कसं असायला पाहिजे काय?
हो हो हो. आता काउंटरचं जर म्हटलं तर समजा रेस्टॉरंटमध्ये आपण एंटर करतोय तर पुढे एक तुमच्याकडं शंभर स्क्वेअर फीटचा जो एरिया आहे तर तो थोडासा ओपन पाहिजे तुमचा, की लोकांना यायला जायला तिथं प्रॉपर पाथवे पाहिजे आणि तिथंच तुमचं एका साईडला काउंटर पाहिजे.
ओके. हं, हं. हं, हं, हं.
अजून एक गोष्ट की जो तुमचा काउंटरचा जो ड्रॉवर आहे त्याचं जो काही ड्रॉवर उघडतोय तो पण दक्षिणेकडं नाही उघडला गेला पाहिजे.
ओके.
हा एक तेवढाच मोठा फॅक्टर आहे की त्याचेही निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे थोडक्यात.
ओके.
हां, तर सो काउंटरची पोझिशनिंग मेन डोअरला का असावी, तर येता जाता जो कस्टमरने बिल पेड केलंय नाही केलंय ते फ्रंटला असल्यामुळे त्याला लक्ष जातं की बाबा हा माणूस बाहेर चाललाय, हा कुठून उठून आलाय, तर तो दहा नंबर टेबलवरून जर उठून येतोय तर त्याला कमीत कमी कळतं की नाही बाबा हा दहा नंबरचं तर टेबल चालू आहे तिथं, मग याचं बिल पेड झालं नाही, मग तो त्याला कमीत कमी थांबवू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. हां. करेक्ट.
कारण वेटर्सकडे मल्टिपल टेबल असतात, तो एक वेटर पाच ते सहा टेबल नॉर्मली हॉटेल्समध्ये हँडल केले जातात त्याला.
बरोबर. हां.
मग तो काहीतरी आणायला आतमध्ये जातोय दुसऱ्या टेबलची रोटी किंवा सब्जी, आणि तेवढ्या वेळात हा जर टेबल आउट व्हायला बघतोय, काही लोक मुद्दामही करतात की बाबा बिल द्यायची ज्यांची इच्छा नसते किंवा खिशात पैसे असून पण बाबा द्यायचं नसतं, तर असे लोक ते गोष्टी करतात.
हं, हं. हं. हां. हां, हां, हां. हां.
त्यामुळे मग ते काउंटर बरोबर एंट्रन्सला असेल तर ते चांगली गोष्ट असते.
समोर. हां, हां.
आणि जर सिटिंग अरेंजमेंट आपण जर म्हणलं तर तेही आम्ही एका हॉटेलमध्ये असं अनुभवलं, म्हणजे आमच्या consultancy चा पार्ट नव्हता, जस्ट त्यांनी आम्हाला व्हिजिटला बोलवलं की त्यांना स्टाफचा कॉन्ट्रॅक्ट आमच्यासोबत करायचा होता. सो तिथं गेल्यानंतर मी एक बघितलं की स्टाफ त्यांना जास्त लागतोय, काम नसताना त्यांनी मध्ये काचेचे पार्टिशन्स टाकलेत किंवा एसी सेक्शन्स असे केलेत की वन वे एंट्रन्स आहे किंवा टू एंट्रन्स नाही आहे त्याला. ते ह्या सगळ्यामुळं अडचण अशी येते की मल्टिपल सेक्शन्स असल्यामुळे एकाच फ्लोअरला प्रत्येक सेक्शनला स्टाफ जास्त लागतोय.
ओके.
जर तुमचं कॉमन सेक्शन आहे तर कॉमन सेक्शनला स्टाफ कमी लागतो.
ओके.
सो तुम्ही एक जर पाचशे हजार स्क्वेअर फीटचा एरिया एक एखाद्या गोष्टीसाठी युटिलाइज करताय टेबल सिट आउटला, तर तो वन स्ट्रोक असावा, त्याच्यात मध्ये व्हॅरिएशन्स नसावे की मध्येच तुम्ही काहीतरी दोनशे स्क्वेअर फीटला काच करताय आणि चार टेबल आतमध्ये टाकता ते.
हं, हं. बरोबर. ओके. ओके. हां, हां, हां.
सो चार टेबल असू नाही तर आठ टेबल असू, कॅप्टन तुम्हाला एक ठेवाच लागणार आहे तिथं, नाही तर ऑर्डर कोण घेणार.
बरोबर आहे. हं.
या गोष्टींसाठी तुमचं ते सिटिंग अरेंजमेंट किंवा टेबल अरेंजमेंट आहे तो सुद्धा महत्वाचा फॅक्टर आहे की ते two seater, four seater, six seater, eight seater किती पाहिजे, का टू सीटर घेतलाच नाही पाहिजे.
ओके.
टू सीटरचा अजून एक प्रॉब्लेम काय होतो की त्याची टेबल साईज छोटी असते.
बरोबर.
सो एकाच टायमाला तुमचा मसाला पापड आलाय, तर मसाला पापड अर्धा खाऊन झालाय, त्यानंतर तुमची भाजी आली, सो ती भाजी ठेवायला जागा पुरत नाहीये, प्लेटा ठेवायला जागा पुरत नाहीये, ग्लास आहे तुमचं, जग आहे किंवा पाणी मिनरल वॉटर आहे तुमचं, मग ह्या सगळ्या गोष्टींना अडचण येते. रोटी, नंतर तुम्ही बिर्याणी राईस मागवताय तर तो टेबल सो काय म्हणतात छोटा पडतोय.
ओके.
ह्या केसमध्ये तुम्ही मी माझा सजेशन आहे की फोर सीटर आणि अबावलाच जा, फोर सीटर, सिक्स सीटर आणि एट सीटरचेच टेबल आजच्या डेटला हॉटेलमध्ये असावे.
ओके. हं, हं.
टू सीटर कम्प्लिटली कोणीही घ्यावेच नाही. कॅफे असेल तर ठीक आहे, टू सीटर नक्की असावं, कारण त्यावेळेस तिथं एवढं प्रॉब्लेम येत नाही कॅफेजला वगैरे.
हां. ओके. हां. रेस्टॉरंटमध्ये लोकेशन वाईज पण लेआउट चेंज होऊ शकतो की?
हो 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 लोकेशन वाईज पण लेआउट चेंज होऊन जातो की समजा पुण्यामध्ये रेस्टॉरंट्स आहे तर तिथले सिटिंग अरेंजमेंट्स किंवा तिथले लेआउट्स प्लॅन्स वेगळे असतात.
हं. हं, हं.
नगरमध्ये आलोय तर नगरमधले वेगळे आहेत, नाशिकला गेलोय तर त्या साईडला वेगळे आहेत, किंवा आपण एखाद्या खेड्यागावात hotel चालू होतोय तर ते तिथले वेगळे आहेत. मग त्या हिशोबाने हे पण होतं की टेबलची जी प्राइस आहे मग ती किती असली पाहिजे, बाबा ती पुण्याला आहे तर तो थोडासा प्रीमियम कॅटेगरीमध्ये जातोय, गावाकडे आहे तर तो थोडासा लोअर कॅटेगरीमध्ये जातोय.
हं. बरोबर. हं.
सो ती प्राइसिंग फॅक्टर पण महत्वाचा आहे तुमचा त्याच्यामध्ये, टेबल असो किंवा चेअर असो त्याची.
टेबल्स कसा असावा हे पण फार इम्पोर्टंट आहे. तर मग त्याच्यामध्ये आता भरपूर ठिकाणी आपण बघतो, काही ठिकाणी एस एसचे ते टेबल्स असतात, काही ठिकाणी वुडनचे टेबल असतात.
हो हो हो.
तर काय प्रिफर करायला पाहिजे?
हम्म, हम्म. नाही, आम्ही तर असं सजेस्ट करतो की एस एस एसचे टेबल चालू शकतात, काय अडचण नाही. पण त्याची कॉस्टिंग पण तेवढी जास्त जाते, कारण त्याला एस एसची फ्रेम किंवा वरचा बेस पण एस एसचा असतो, तर थोडी कॉस्टिंग जाते, पण ती लॉंग लास्टिंग असते.
ओके. हं, हं. ओके.
अ, दुसरा जो असतो तो marble top, Marble top आणि खाली फ्रेम त्याची एस एसची.
okay.
सो ह्या दोन गोष्टी आम्ही तुम्हाला सजेस्ट करतो की केल्या तर ह्या दोन गोष्टीमध्येच तुम्ही टेबल बनवा.
हं, हं.
आता आम्ही वुडनवाला का सजेस्ट करत नाही, कारण वुडन आणि त्याला जर एम एसची फ्रेम म्हणलं, एम एसला तुम्ही पावडर कोट करा, पेंट करा, ते एक ठराविक टाइम पिरियड नंतर गंजणं किंवा तो कलर निघून येणं या गोष्टी होतात. दुसरं वुडन असल्यामुळं ऑटोमॅटिकली कॉक्रोचेसचं प्रमाण वाढलं जातं.
वाढतं. ओके.
कारण का रेस्टॉरंट आलं म्हणजे प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये कॉक्रोचेस हे आलेच आले, कारण जो तेलकटपणा, सांडासांडी, ते वास येतो. सो ते ड्रेनेज लाईनमधनं प्रत्येक रेस्टॉरंटला त्यांचा इंटेक असतोच असतो कॉक्रोचेसचा.
ओके. हं.
सो ते वुडन आणि हे नसावं की जेणेकरून डायनिंग एरियामध्ये कॉक्रोचेस जात नाही.
ओके.
आणि मार्बल किंवा एस एस असल्यामुळे काय होतं की विकली आपण जी जी सी परफॉर्म करतो म्हणजे जनरल क्लिनिंग, सो या जनरल क्लिनिंगमध्ये तुम्ही डायरेक्ट पाणी लावून घासून प्रेशरनी ते टेबल खालून वरून धुवून काढू शकता.
ओके. क्लीन करू शकतो. हां.
तो जर तो टेबल जर वुडनचा आहे तर ते नाही करतायत, आपल्याला वॉश नाही करतायत तो टेबल.
असं असतं. तर नाही. ओके. ओके. म्हणजे आपण तर अ, म्हणजे टेबल अरेंजमेंट तर पाहिली.
बरोबर.
बट अ, आता टेबल अरेंजमेंट आणि अ, पार्किंग ह्याचं काही कॅल्क्युलेशन असतं का असं?
हो हो हो. जर आता तुम्ही एक सिटीमध्ये जर बघितलं की आपण एक बेसिक लेवललाच बोलू, म्हणजे लोकांना वर्कआउट करायला सोपं पडतं, की दहा टेबलचं जर hotel आहे तर त्यांच्याकडे एक सात फोर व्हीलरचं पार्किंग पाहिजे आणि मग बाकीचे जे तीन टेबल आहे मोस्टली एक दहा बारा टू व्हीलर बसतील एवढं पार्किंगची स्पेस सिटी एरियामध्ये असली पाहिजे.
ओके.
हां, आणि मग हेच जर तुम्ही हायवेला जाताय तर हायवेला तुमचं नाईन्टी पर्सेंट फोर व्हीलरचं पार्किंग पाहिजे, कारण हायवेला मोस्टली जर लोक ट्रॅव्हल करतात आहे, तर ते फोर व्हीलर घेऊनच बाहेर पडतात आहेत.
ओके. हां. बरोबर. करेक्ट.
तर एक टेन पर्सेंट लोक असतात की जे टू व्हीलरवाले असतात, बाकी नाईन्टी पर्सेंट जे आहे ते सगळेजण फोर व्हीलर युटिलाइज करतात.
हां, हां.
सो ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या दोन्ही लेवलला वेगवेगळ्या आहे. आणि पार्किंग जर नसेल तर तुम्ही रेस्टॉरंट्स घेऊच नका.
ओके. ओके. हां, हां.
तुमच्याकडे जर पार्किंग स्पेस अवेलेबल असेल किंवा व्हॅले अवेलेबल असेल तरच तुम्ही ते रेस्टॉरंट परचेस करा किंवा रेंटवर घ्या. तर नाहीतर तुम्ही रेस्टॉरंट ओपन करू नका. रेस्टॉरंटला फुटफॉलला पूर्णपणे निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो जर पार्किंग स्पेस नसेल तर.
ओके. म्हणजे हा एक मोठा फॅक्टर आहे. हां.
हो हो हो. आता ठीक आहे, पुण्यात असे काही नावाजलेले रेस्टॉरंट आहे की जिथं पार्किंग नाहीये तरी ते चालतात.
वैशाली.
हा, जे मेजर मेजर ब्रँड्स आहेत. तर मग ह्या केसमध्ये होतं काय की ते ऑलरेडी नावाजलेले आहेत, सो त्यांना फरक नाही पडत आहे.
हं. बरोबर.
लोकांचं असं असतं की आम्ही कुठं गाडी लावू पण आम्ही त्यांच्याकडे जाऊ.
करेक्ट.
पण हे ठीक आहे, आता त्यांना पंचवीस तीस वर्ष झालेत, ते त्या बिझनेसमध्ये मुरलेले आहेत किंवा त्यांची टेस्ट सेट आहे, सगळं आहे, लोक जातात.
हं.
म्हणजे लोक टेस्टसाठी कमी जातात अशा रेस्टॉरंटला, पण तिथं जाऊन बाबा मला फोटो काढायचा यासाठी जातात.
हां, हां.
यांचा विषय वेगळा. पण आपण जर नवीन चालू करतोय तर असं कोणी सहजासहजी येणार नाही. तो आधी बघणार की बाहेरून ते लॅविश दिसतंय का आणि पार्किंगला जागा आहे का.
बरोबर.
हा, मग ह्यानंतर ते पुढे जातात.
जसं आपण बघतो की स्टाफ तर मेजरली आपल्याकडे स्टाफ हा एक मेजर राहण्याची त्यांची सोय असते, तर मग ती कशी करायला पाहिजे मग?
बरोबर. जर तुमची ओन लँड आहे किंवा अ, तिथंच आहे, त्याच लँडमध्ये जर चांगली स्पेस मागे अवेलेबल आहे, तर तुम्ही तिथंच स्टाफ रूम्स काढा, की जेणेकरून तुमचं जे रेंटल आहे, बाहेर कुठंतरी तुम्ही एखादी रूम घेणार तर तिचं पाच हजार रेंटल जाणार. तुमच्याकडे वीस जरी स्टाफ आहे, तुम्हाला चार पाच रूम लागणार, वीस पंचवीस हजार रेंटल सेपरेटली चालू होणार.
हं.
त्यापेक्षा वन टाइममध्ये तुम्ही जर बॅक साईडला कन्स्ट्रक्ट करताय तर जेणेकरून तुमची रेंटल कॉस्ट ही कायमची झिरो राहील.
बरोबर.
हां, मग तो त्यामध्ये पण कसं होतं की कॅटेगरी वाईज रूम केलं पाहिजे, की शेफ्सला एक वेगळी रूम पाहिजे, अ, त्यांची किचन हेल्पर्सची वेगळी रूम समजा, कॅप्टनची वेगळी रूम, जे बाहेरचे वेटर हेल्पर्स असतात, स्ट्युअर्ड्स किंवा वेटर्स, आणि त्यांचे जे टेबल हेल्पर्स असतात त्यांची एक वेगळी रूम असावी, की जेणेकरून ही चार पाच रूममध्ये तो तो आपापल्या कॅटेगरी वाईज राहतो.
हं, हं. ओके. ओके.
म्हणजे त्यांना असंही वाटत नाही की बाबा मी अ, मोठा आहे किंवा मी छोटा आहे, मी त्याच्यासोबत का राहू, त्याची माझ्यासोबत राहायची लायकी नाहीये, तुम्ही त्या मुलासोबत कसं झोपणार, या गोष्टी होतात.
बरोबर. बरोबर.
किंवा काही काही वेळेस असंही होतं की तो वेटर आणि तो शेफ एकाच गावाचा असतो, सो ते झोपतात एका रूममध्ये, कारण ते एका गावचे असतात किंवा मित्र असतात.
अच्छा. बरोबर. हां, हां.
पण हे खूप कमी ठिकाणी होतं, म्हणजे हार्डली टेन पर्सेंट किंवा फाय पर्सेंट हा रेशो आहे.
बरोबर. ओके. हां.
मोस्टली त्या सेपरेट सेपरेट कॉटेजेस असावे. मग तिथेही तुमचं स्पेसिंगचा अडचण जर येते तुम्हाला तर तुम्ही डबल डेक्कर बेड करू शकता त्याच्यामध्ये, की खाली एक जण झोपतोय, वरती एक जण झोपतोय.
ओके. ओके. हां.
सो तिथं कॅपॅसिटी वाईज तुमचं तिथं अजून हे होतंय की एक रूमचा खर्च वाचतोय. जर जिथं पाच रूम लागणार तिथं तीन किंवा चार रूम मध्येच काम होतंय, कारण डबल डेक्कर करताय तुम्ही.
बरोबर आहे. हां. ओके.
जवळ असणं खूप महत्वाचं आहे स्टाफ रूम, की तुम्हाला कधी काही लागलं तुम्ही दोन मिनिटात मुलांना जाऊन पटकन गाडीवर घेऊन येऊ शकता, किंवा मागं आहे तर कुणीतरी आवाज द्यायला गेलं की बाबा चल बाबा रश झाली, तू तोंड धु आणि लगेच ड्युटीला लाग.
ओके. बरोबर. बरोबर. हं.
तो पुढच्या दहा मिनिटात तो शर्ट घालून कामाला असतो.
करेक्ट. बरोबर.
अचानक रश झाल्यावर असं होतं दुपारच्या टायमाला का तर रेस्टॉरंटवाले ड्युटी शेड्यूल्स करताना सकाळ दुपार संध्याकाळ करतात.
बरोबर.
सो यावेळेस काय होतं की मिडल टाइमला जर मुलं कमी आहेत, कारण एक सकाळी आलाय एक दुपारी आलाय, तर मग दुपारच्याला आपल्याला लवकर बोलवता येतं की पटकन तू दोन तास लवकर आहे, तुला ओव्हर टाइम देतो, hotel फुल झालं.
हं. बरोबर. करेक्ट. बरोबर.
सो हे जवळ असणं खूप महत्वाचं आहे त्यासाठी स्टाफ रूम तुमचे.
हे तर झालं हॉटेलच्या इंटेरियरचा पार्ट किंवा आतल्या साईडचा पार्ट. एक्सटेरियर कसं करायला पाहिजे? आता भरपूर लोक एकदमच लॅविश करतात आणि अं, मग त्याचं लोकेशन कसं असायला पाहिजे जर लॅविश करायचं आहे, किंवा ह्याच्यामध्ये काय कंपोनंट्स असतात?
हम्म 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 हम्म. आता याच्यात सगळ्यात जे महत्वाचं जसं इंटेरियरचा ज्यावेळेस आपलं हे होतं, डिझाईन होतं, तसंच तो आउटर डिझाईन पण आपल्याला बनवून देतो की बाहेरून तुमची प्रॉपर्टी कशी दिसतीये. तर ह्यामध्ये सगळ्यात मोठी अ, जी महत्वाची गोष्ट की जर तुम्ही ओपन लँडमध्ये जर डेव्हलप करताय तर तुमची प्रॉपर्टीची फ्रंट स्पेसिंग जास्त पाहिजे किंवा फ्रंटेज मोठा पाहिजे, की जेणेकरून व्हिजिबिलिटी चांगली होते. म्हणजे तुम्ही असं उभं hotel बनवण्यापेक्षा तुम्ही फ्रंटला ते पन्नास फूटच करा, आतमध्ये भले ते तीसच फूट असू द्या, ते उलटं नसावं की फ्रंटला दहा फुटच आहे आणि लांबलचक मागं पन्नास फूट आहे, मागचं कोणाला दिसत नाही, पुढं ते दहा फुटच दिसतंय किंवा वीस फुटच दिसतंय.
ओके. अच्छा. ओके. बरोबर. हं.
तर ती गोष्ट सगळ्यात महत्वाची की पुढून दिसताना लॅविश दिसलं पाहिजे.
मोठं दिसतं.
लोकांना आत गेल्यावर हे नाही कळत की ते मागं किती आहे.
बरोबर.
बऱ्याच जणांची किचन्स पण मागं असतात किंवा असतात, मग जेवढं पुढून मोठं दिसणार तेवढं ते विकलं जाणार.
हं. तेवढं hotel मोठं वाटतं. बरोबर.
हा, आणि मग फ्रंट स्पेसमध्ये तुमचं थोडंसं गार्डनिंग आणि लॉन्स चांगलं पाहिजे की जेणेकरून आल्यानंतर रिफ्रेशमेंट पाहिजे.
हं. हं, वाटले. हां.
आता जसं की आमच्या दाजींनी hotel बनवलं तर त्यांनी बाहेरच्या साईडला चांगलं लॉन्स आणि हे केल्यानंतर त्यांनी स्प्रिंकलर्स वगैरे बसवलेत आणि एवढे झाडं वाढलेत.
हां.
म्हणजे काल आम्ही त्यांच्याकडे होतो तर खूप फ्रेशनेस येत होता डायनिंगला बसल्यावरती त्या गोष्टीचा.
हां. ओके. ओके. हां.
त्यामुळे मी लोकांना सजेस्ट करा. आणि दुसरी गोष्ट, त्याच लॉन्सचा बेनिफिट पार्टीला पण होतोय की तुमच्याकडे शंभर दोनशे लोकांची ऑर्डर येते, त्यामुळे तो एक्सटेरियरला फ्रंटचा पोर्शन तुम्ही जर काही लॉन्समध्ये युटिलाइज केला तर तो अजून चांगला की तो एक फ्रेशनेस पण देतोय आणि तो दुसरी गोष्ट तुम्हाला पार्टी लॉन्ससाठी पण युटिलाइज होतोय.
बरोबर आहे. हं. पार्टी. हं. बर्थडे वगैरेसाठी.
आणि मग त्याच्या बाहेरच्या फ्रंट अजून पुढचा जो पार्ट आहे पार्किंगचा पोर्शन, तिथं तुम्ही ब्लॉक्सच बसवले पाहिजे.
हं, हं.
तिथं तुमचं डायरेक्ट खाली खडी टाकताय किंवा माती आहे ते चालणार नाही, कारण गाडी येती जाती, त्याची धूळ उडती आणि ती आतमध्ये जातीये टेबलपर्यंत. ठीक आहे, पुढं जरी आपण लॉनचा एरिया सोडलाय पण तरी सुद्धा कुठंतरी पाच टक्के जाते, दोन टक्के जाते की जर ती जाऊन टेबलवर बसते.
हं.
सो जिथं रेग्युलरली मुलगा दिवसातनं तीन वेळा टेबल क्लीन करतो त्याला तिथं सहा किंवा सात वेळा करावा लागतो.
ओके.
सो एक्सटेरियरचे हे पार्ट्स पण महत्वाचे, किंवा तिथं सावली पण पाहिजे. जर झाडं आहेत तर ठीक आहे, नाहीतर एक्सटेरियर पार्टमध्ये ओनिंग करा तुम्ही बोथ साईडनी किंवा पत्रा टाका की जेणेकरून तिथं गाडीला सावली मिळेल.
ओके. सावली असेल.
कारण लोक थांबताना ते पण बघतात की गाडी गरम होईल परत, मग आपण इथून जेवण करून दुपारच्या टायमाला जर बाहेर पडतोय तर त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट की बाबा गरमी सहन करावं लागणार थोडक्यात.
हं. बरोबर. करेक्ट. हां.
किंवा ज्यांची प्रॉपरली फ्रंटेजला जागा चांगली आहे, ओन प्लॅन्ड आहे, तर आम्ही असं सजेस्ट करतो की तुम्ही फ्रंट साईडला काही गोष्टी रेंटलनी पण द्या की जो एक स्पॉट चांगला तयार होईल तिथं. की जसं की एखादा पानवाला फेमस जर आहे तुमच्या एरियात की जो चॉकलेट, स्ट्रॉबेरी मल्टिपल फ्लेवर्समध्ये चांगले पान बनवतो.
हं, हं. ओके.
मग याच्यामध्ये आम्ही क्लिअरली सांगतो की स्मोकिंगवाला पान शॉप नसावं, की जेणेकरून काय होतं की तो स्मोक करतो एखादा माणूस तर त्याचा धूर आतपर्यंत जातो डायनिंग एरियाला.
ओके. ओके. बरोबर. ओके.
तर हा एक पार्ट त्याच्यामध्ये की तुम्ही तिथं स्मोक वगैरे नका ठेवू, तुम्ही पानाचं चांगली एखादी फ्रँचायझी घ्या.
हं. हं.
जसे की नगरमध्ये काही मोठे ब्रँड्स तुम्हाला माहिती आहेत, असे काही एखादा ब्रँड टाकला की त्याच्याकडे बटरस्कॉच, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, मग ते पण होतं अरे बाबा हे पान कुठंच मिळत नाही, इथंच मिळतात.
बरोबर. हां.
तो एक विषय आहे. त्यानंतर तिथं एखादं समजा तुमचं आतमध्ये hotel आहे, तुम्ही स्नॅक्सचं एक सेपरेट hotel बाहेर काढा की जे किऑस्क मॉडेलवर करा दहा बाय दहाचं.
ओके.
म्हणजे असं दोन तीन गोष्टी जर केल्या, किंवा आपण अजून एक बघतो की कोल्हापुरी चप्पलचं दुकान आहे, चिक्कीचं दुकान आपण बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतो, किंवा लोणावळ्याची चिक्की फेमस आहे त्याला एक छोटंसं ऑप्शन दिलं जातं, किंवा सायन्स शॉप म्हणून एक ऑप्शन दिलं जातं, एखाद्या भाजीवाल्याला ऑप्शन दिलं जातं की जेणेकरून त्यांच्यामुळे सुद्धा क्राऊड आपल्याकडे अट्रॅक्ट केला जातो.
हं. ओके. बरोबर. ओके. फॉलो राइट.
हां, तर तो एक एक्सटेरियरचा पार्ट आहे की या सगळ्या गोष्टी जर असतील तर याचा ऑटोमॅटिकली तुमचा डायनिंगला फुटफॉल खूप चांगला मिळतो आणि डबल पद्धतीने मिळतो.
हं. पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडतो.
कारण ती भाजीवाली जर चांगली भाजी विकती बाजूच्या गावातली जरी असली, पण ते लोक तिच्याकडे थांबणार की नाही बाबा तिने मागच्या वेळेस मेथीची भाजी चांगली दिली होती, आपण यावेळेस मेथीची भाजी तिच्याकडनं घेऊन जाऊ जाताना.
राइट.
हे लोकांच्या माइंडमध्ये, लेडीजच्या माइंडमध्ये जास्त करून असतंय, कारण स्वयंपाक दुसऱ्या दिवशी त्यांना बनवायचा असतो.
हं. बरोबर. हां, हां. बरोबर.
मग ते भाजी घ्यायला थांबलं म्हणजे मग त्याच्याबरोबर चहा आला किंवा बाबा थांबलोच आहे तर चहा घेऊन टाकू किंवा स्नॅक्स खाऊ, वडापाव खाऊ, भेळ खाऊ.
हां, हां.
मग ह्या गोष्टींचं ते काय म्हणतात तुमचं सेल्सला चांगला इम्पॅक्ट पडतो.
हं, हं. बरोबर. करेक्ट. आता ऑलमोस्ट डिझाइनबद्दल आपण सर्व काही बोललोच आहे.
बरोबर.
तर याच्यामध्ये अजून एक पार्ट येतो डिझाइन करत असताना वास्तूचा.
बरोबर.
तर मग वास्तूबद्दल काही टिप्स देताल का तुम्ही?
हो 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 नक्कीच. वास्तू खूप महत्त्वाचा पार्ट आहे. जर वास्तू जर चुकीची असेल तर hotel डायरेक्टली शटडाऊन होतंय किंवा बंद पडतंय तुमचं. सो ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यात ज्या येतात. आता मी काय वास्तू कन्सल्टंट नाही आहे, पण आज जसं आपण मार्केटमध्ये फिरतोय फिरतोय तर त्या हॉटेल कन्सल्टंट हा मेजर फॅक्टर आहे.
हां.
वास्तूमधला आपल्याला एक वीस पंचवीस टक्के नॉलेज आहे जे आपण लोकांना सजेस्ट करतो आणि त्याचा फायदा होतोय लोकांना. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची प्रॉपर्टी ही साऊथ फेसिंग नसावी.
ओके.
हां, की फ्रंटला साऊथ दिशा नाही आली पाहिजे.
हं.
पण काही असंही होतं की बाबा येतीच आहे, साऊथ फेसिंग होतच आहे तर आहे.
हं.
आता आम्ही पण बघितलं की आमचं रेस्टॉरंटच्या जवळ एक अशी लेन आहे की तिथं बरेच साऊथ फेसिंग रेस्टॉरंट्स आहेत किंवा शॉप्स आहेत, पण तिथं फक्त दोघंच जण टिकलेत आजपर्यंत.
ओके.
हे पण आम्ही अनुभवलंय की एक केक शॉपवाला आहे आणि एक रेस्टॉरंटवाला आहे, तर त्या दोघांना ती प्रॉपर्टी धार्जिन भरली.
ओके. हं. बरोबर.
हां, पण ही अशी तशी धार्जिन नाही भरली, ते जरी साऊथ फेसिंग असलं तर त्यांनी अजून एक काय केलं की जरी पुढचं साऊथ फेसिंग तर एंट्रन्स त्यांनी चेंज केला.
हां. अच्छा. ओके.
बोर्ड पुढच्याच साईडला आहे, पण त्यांनी पूर्वेकडनं एकाने एंट्रन्स केला, एकाने पश्चिमेकडनं एंट्रन्स केला, की जेणेकरून ती साऊथ फेसिंग मधनं बाहेर पडली ती प्रॉपर्टी.
हं. ओके. हां. होतच नाही. बरोबर, बरोबर.
आता हा एक फॅक्टर आहे. किंवा काही काही असं पण असतं की तुम्ही पत्रिका दाखवून घ्या गुरूंना, ज्यांचा विश्वास बसतो त्यांनी पाळायचे, ज्यांना नाही पटत आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट नाहीये.
ओके. करेक्ट.
म्हणजे ते तुमचं तुम्ही ठरवायचंय, करायचंय नाही करायचंय.
हं.
तुम्ही गुरूंना पत्रिका दाखवून घ्या. काही काहींच्या नशिबात असंही असतं की त्यांना साऊथ फेसिंग प्रॉपर्टी त्यांच्या धार्जिन असते, मग त्यांना त्याचा बेनिफिट मिळतो, असंही असतं.
चांगली आहे. अच्छा.
मग ते खूप लिमिटेड लोक असतात परत त्याच्यामध्ये. किंवा याच्यावर उपाय म्हणून जर आपण जर बघायला गेलो तर याच्यावरती आम्हाला एका गुरूंनी सांगितली होती की एक सव्वा किलोची पितळाची जड भरीव मूर्ती पाहिजे पंचमुखी हनुमानची.
ओके.
तर ती लावल्यामुळे तुम्हाला जरा जो दक्षिणमुखी जे प्रॉपर्टी आहे तर तिला हा जरा इम्पॅक्ट तुम्हाला म्हणजे निगेटिव्हिटी किंवा त्याचा जो त्रास आहे तो कुठंतरी कमी होतो त्याचा.
त्याचा इम्पॅक्ट कमी होईल.
मग ही एक गोष्ट झाली. त्यानंतर आग्नेय दिशेला तुमचं किचन आलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा फॅक्टर.
हं, हं.
म्हणजे आज घर घेताना पण आपण ती गोष्ट बघितली पाहिजे की अरे बाबा आग्नेय कोपऱ्याला आपलं घरातलं किचन येतंय का, तसंच ते किचन हॉटेलचं हे आहे की काही नाही तर एखादी गोष्ट तिथं असावी. जर तुम्हाला सगळं शक्य नाहीये तर एक कुठली तरी भट्टी तिथं असावी, एक कोणतं तरी सेक्शन तिथं असावं, बाकीचं भलंही दुसरीकडे आहे.
दुसरीकडे.
तर ते एक गोष्ट झाली. तिसरी जी तो सगळ्यात महत्वाची गोष्ट जर म्हणलं की लोक जे बसतात ते जेवायला त्यांचं तोंड कोणत्या दिशेला होतंय हाही त्याच्यात फॅक्टर आहे. काउंटरचा फॅक्टर आहे की काउंटरचा ड्रॉवर किंवा काउंटरचं फेसिंग तेही दक्षिणेकडे नकोय, ड्रॉवर सोबत त्याचं काउंटरवर बसणाऱ्याचं तोंड आहे ते पण जर दक्षिणेकडे झालं तरी तो निगेटिव्ह माइंडसेटने विचार करतोय.
हं. हं. ओके.
म्हणजे हे मी असंच नाही बोलत आहे, तर मी ज्यांच्याकडनं गाय गाईडलाईन घेतल्या होत्या या वास्तू रिलेटेड, तर त्यांनी हा अनुभवलं होतं त्याच्या निगेटिव्ह एनर्जीज आहे किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आहे की इथं माणूस बसल्यानंतर काय होतंय, तिथं माणूस बसल्यानंतर काय होतंय.
हं. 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 ओके. हं.
तर ते खूप मोठे वास्तू कन्सल्टंट आहे की जवळपास पंधरा एक वर्षाचा त्यांचा एक्सपिरियन्स आहे.
एक
अजून एक काय होतं की तुमची प्रॉपर्टी स्क्वेअर आहे किंवा ती आयत आयताकृती आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारे आहेत, समजा ते कोणी त्रिकोणी करतंय हे करतंय, तर प्रत्येक प्रॉपर्टी वाईज तुमचं वास्तू वेगवेगळं कॅल्क्युलेट केलं जातं.
बरोबर आहे.
तर आता आधी असं होतं की बाबा दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम किंवा त्याच्या सब दिशा, पण आता तसं नाही.
हं, हं, हं. हं.
आता नवीन अजून एक डिटेलमध्ये असं गेलं की त्याला वास्तुचक्र आलंय.
ओके.
सो ते प्रॉपर्टीच्या सेंटर पॉइंटला ते वास्तुचक्र टाकलं जातं. ते वास्तुचक्रमध्ये सगळं दिलेलं असतं की कोणत्या कोणत्या पोझिशनला काय पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे हे घर असू किंवा तुमचं एखादं ऑफिस असू किंवा रेस्टॉरंट असू, सगळ्यांसाठीच ते महत्वाचं आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये काउंटरची पोझिशन तिथं सांगितली जाते, किचनची एक्झॅक्ट पोझिशन सांगितली जाते, डायनिंग एरिया सांगितला जातो.
हं, हं. ओके.
कारण बऱ्यापैकी असं होतं की एक असा कोपरा असतो की तिथं काही जरी ठेवलं तरी तिथून निघून जाते, मग तिथं काउंटर नसावं, तिथं काउंटर नसावं, कारण तिथून जर गोष्ट बाहेर निघून जाते मग पैसा निघून जातोय तिथनं, पैसा टिकतच नाही.
ओके. हं. बरोबर. बरोबर.
मग तिथं काय असलं पाहिजे, तर बाबा तिथं तुमचं रॉ मटेरियल असलं पाहिजे, कारण रॉ मटेरियल गेलेलं परवडत आहे, त्याचं कन्व्हर्जन तुमचं सेलमध्ये होतोय.
बरोबर.
तर ही एक गोष्ट आली त्याच्यामध्ये.
करेक्ट आहे. हं.
दुसरं वॉटर टँक जर म्हणला तर अंडरग्राऊंड जर वॉटर टँक आहे तर तो तुमचा मोस्टली ईशान्येला असावा, आणि जर ओव्हरहेड आहे तर मग तो दुसऱ्या दिशेला चालतोय, तुमचा अग अग्नेला नकोय, बाकीच्या दिशेंना तुमचा चालून जातोय, पण तो बेसला आहे तर तो ईशान्य कोपऱ्यात चालतोय तुम्हाला.
हं. हं. ओके.
दुसरी एक अजून महत्वाची गोष्ट म्हणजे ईशान्य कोपरा हा जड नसावा.
ओके.
त्या ईशान्य कोपरा हा नॉर्मल तुमच्या स्क्वेअरमध्ये जर सगळ्यात काही जड वस्तू तिथं नसाव्या, नॉर्मल गोष्टी ठेवल्यात तिथपर्यंत ठीक आहे. आणि तिथं ईशान्य कोपऱ्याला आपण असं सजेस्ट करतोय की देवाचं स्थान असतं, तुम्ही ज्या देवांना मानताय किंवा हे करताय तर त्यांना तुम्ही तिथं त्यांचं ते देवघर असो किंवा जे असो ते तिथं तुम्ही करायला पाहिजे नक्कीच.